सुद्धा आधीचा कार्यकाळ संत बसवेश्वरांचा आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या आधीचा काळ कार्यकाळ. आज आपण समाजामध्ये जगत असताना, आपल्याला आज समाजात वावरत असताना, जीवन जगत असताना आज आम्हाला कोणत्या प्रकारची अडचण नाही. आम्ही कुठेही जातो, कुठेही राहतो, कुठेही जेवतो, कुठेही बसतो, कुठेही उठतो. आम्हाला भाषण स्वातंत्र्य, आम्हाला विचार स्वातंत्र्य, आम्हाला संचार स्वातंत्र्य आहे. पण ही परिस्थिती आधीच्या काळात नव्हती. या संतांना अवतार घेण्याचं कारणच काय? या समाजामध्ये असणाऱ्या काही रूढी परंपरा आहेत, त्या रूढी परंपरेवर घाव घालायचा आहे, घाव. हा, ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकुनी करती पाप. ही जगद्गुरु तुकोबारायांची भाषा आहे. जे समाजामध्ये जे काय ढोंगी साधूचं रूप घेतलेले लोक आहेत त्यांच्यावरती असे संतांनी कोरडे ओढलेले आहेत, कोरडे. हे तुकाराम महाराजांच्या काळात झालं. पण ज्या महात्म्यांचा आपण हे जयंतीचा दिवस आपण साजरा करतोय, मला खरं विशेषतः अकोलेकरांना धन्यवाद द्यावा लागेल. खरं अकोले खुर्द ग्रामस्थ इथं लिहिलंयच बघा तसं त्यांनी, आयोजक समस्त अकोलेकर आणि लिंगायत समाज. जवळजवळ आपण गोरोबा काकाची पुण्यतिथी करतो, नरहरी सोनाराची पुण्यतिथी करतो, अगदी सावता महाराजांची पुण्यतिथी करतो, काय जयंतीचा उत्सव असेल, तुकाराम महाराज सगळ्यांना माहिती आहेत, ज्ञानोबा सगळ्यांना माहिती आहेत, नाथ महाराज सगळ्यांना माहिती आहेत, नामदेव महाराज सगळ्यांना माहिती आहेत. म्हणजे आद्य संत होते, आद्य संत, ते आद्य संत बसवेश्वर आम्हाला नुसतेच माहिती आहेत. पण त्यांचे विचार, ते विचार काय फक्त लिंगायत समाजापुरते आहेत का? ज्या महाराष्ट्रामध्ये साधू संत महात्मे होऊन गेले, समाज सुधारक होऊन गेले, अनेक जातीमध्ये होऊन गेले, त्यांनी त्यांच्या जातीपुरतं काम केलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अठरा पगड जातीमध्ये महापुरुष होऊन गेले, त्यांनी काय फक्त त्यांच्या त्यांच्या जातीपुरतं काम केलेलं नाही. महात्मा बसवेश्वरांचं कार्य होतं हे अखंड समाजासाठी होतं. महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत समाजाची स्थापना महात्मा बसवेश्वरांनी केली. समाज विखुरलेला आहे. आपल्या समाजावरती परकीय आक्रमण आहे, परकीय लोक राज्य करतात. आमच्या समाजामध्ये अनेक रूढी परंपरा, अनेक जातीय तेढ असेल, सांप्रदायिक तेढ असेल, स्त्री पुरुष समानता भेद असेल, अशा प्रकारचे भेद समाजामध्ये होते. हे संतांनी अवताराला येण्याच्या आधी संतांना ते माहिती होतं, म्हणूनच संत हे अवतार घेत असतात. संत अवतार कशासाठी घेत असतात बघा तुम्ही, संतांचे जे अवतार झालेले आहेत, ज्ञानोबा असतील, तुकोबा असतील, नामदेव महाराज असतील, नाथ महाराज असतील, यांनी ज्या समाजामध्ये चुकीच्या चाललेल्या ज्या प्रथा परंपरा आहेत का त्या हाणून पाडण्याचं काम त्या संतांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं आपण जर थोडंसं साहित्याचं, आपण जर थोडं इतिहासाचं जर अध्ययन केलं, इतिहासाकडे जर बारकाईनं बघितलं, या सगळ्याचा जर पाया कोणी रचला असेल तर महात्मा संत महात्मा बसवेश्वर यांनी रचला आहे. अनुभव आले अंगा ते या जगा देत असे, हे जसं संत तुकोबाराय सांगतात, आम्हाला आलेला अनुभव आम्ही अभंगाच्या माध्यमातून समाजाला देतो. एखाद्या गोष्टीचं दुःख, एखाद्या गोष्टीची वेदना, त्या वेदनेची जाणीव आपल्याला कधी होते? एखादी वेदना आहे, आता पुलवामाला हल्ला झाला, ह्याला पहलगामला पहलगामला हल्ला झाला, त्या हल्ल्याची दाहकता आपण एक भारतीय म्हणून आम्हाला आमच्या मनामध्ये राग आहे, पण त्याची जी दाहकता आहे, त्याचं जे दुःख आहे ते सगळ्यात जास्त कुणाला आहे हो? सगळ्यात जास्त कुणाला आहे? त्या हल्ल्यामध्ये जो मृत्युमुखी पडलेला आहे त्याच्या कुटुंबाला आहे, बरोबर आहे? त्या हल्ल्यामध्ये जो जखमी झालाय त्याला आहे. का? त्यांनी तो स्वतः अनुभवला. जुनी माणसं सांगतात बघा, आताच्या पोरांना काय माहितीये, आम्ही ती.